जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. बऱ्याच ताईंच्या कमेंट ऐकताई रोज व्हिडिओ येतच नाही, तर तब्येतीच्या थोड्याफार कुरबुरी चालू होत्या, जास्त नव्हती, पण असा व्हिडिओ टाकायचा म्हटलं की काही ना काही सुरू व्हायचं, कंटिन्यू बिघडलेली नव्हती. पण आता असं ठरवलेलं असतं की आपण आता उद्यापासून व्हिडिओ टाकूया, तर नेमकं काही ना काही काही ना काही चालूच आहे. अगोदर सर्दी झाली, त्याच्यानंतर दाताचा प्रॉब्लेम सुरू झाला होता आणि आता तोंडामध्ये फोड आलेला आहे, त्याच्यामुळे आवाजामध्ये पण तुम्हाला फरक दिसेल. सध्या फोड आहे इथे आलेला, तर त्याच्यामुळे काल परवाही टाकला नाही आणि आजही थोडासा चालू होता विचार की राहू द्या, कारण बोलायला थोडासा त्रास होत होता, पण म्हटलं जाऊ द्या आता सुरू करूनच टाकूया, आता इथून पुढे येतील रोज व्हिडिओ, तब्येत जर नाही बिघडली काही तर. तर पनीरच्या खूप कमेंट होत्या की ताई एकदा पनीर तुम्ही, मी हे दाखवलेलं होतं रेसिपी चॅनलवर, जे अंगुरी रसमलाईचा व्हिडिओ केला, तर त्याच्यानंतर या चॅनलवर बऱ्याच कमेंट आल्या आणि त्याही चॅनलवर आले, पण म्हटलं चला गृहिणीवरच टाकून देऊया हा व्हिडिओ की घरगुती पनीर करायचं, घरच्या घरी पनीर करायचं. तर पनीरचा जर तसा हिशोब जर काढला तर कोणत्याही प्रकारचं दूध, बिना पाण्याचं जर डेअरीमधून दूध आणलं, थोडंसं कमी पाण्याचंच वापरायचं, जे आपण दूधवाल्याकडून दूध घेतो ते त्याच्यामध्ये होईल पनीर, होत नाही असं नाही, पण त्याचं जे प्रमाण आहे ते खूप कमी होतं, पाण्याचं प्रमाण त्याच्यामध्ये जास्त होतं. तर बिना पाण्याचं दूध कशाही प्रकारचं आणलं तर साठ रुपये लिटर मिळतं इकडे तरी, काही भागामध्ये थोडाफार फरक पडू शकतो पैशाचा. आणि पाऊच जर आणले तर ते साठ रुपयाच्या जवळपास पडून जातात. फुल फॅटचं जर दूध आणलं तर तेही त्याच्या आसपासच होतं, काही खूप महाग नाही जात. आणि पनीरचा जर भाव पाहिला इथे इथे जो पनीर मिळतं आमच्या इकडे तर ते मिळतं शंभर रुपये पाव. तर दूध जर आणलं तर दूध साठ रुपयाचा एक लिटर आणि पनीर जर आणलं एक पाव तर पनीर पडतं शंभर रुपयाचं, म्हणजे चाळीस रुपयाचा फायदा आपल्याला सहज होतो. आणि पनीर जे मार्केटमधून आणतो आपण त्याच्यापेक्षा पण घरचं जे पनीर आहे ते चवीलाही चांगलं लागतं, सॉफ्ट असं एकदम म्हणजे पाहायचंच काम नाही पडत त्याला, खूप चांगलं होतं. आणि करायला सोपं आहे, काहीच कठीण नाही. व्हिनेगर असलं तुमच्याकडे तर व्हिनेगर वापरा, नसेल तर आपलं जे लिंबू आहे झाडाचं तेही वापरलं तरीही चालतं. तर आजची रेसिपी आहे पनीरची, घरच्या घरी करायचं आहे पनीर अगदी स्वस्तात, पैशाची बचतसुद्धा म्हणू शकता तुम्ही याला. तर चला, मी वापरणार आहे पाकिटचं दूध, तर तुम्ही कोणत्याही प्रकारचं वापरू शकता, असं काही पाकिटचंच पाहिजे असं काही नाही आहे, फक्त कमी पाण्याचं पाहिजे, घट्ट दूध हवं याला. जेवढं पाण्याचं वापरलं तेवढं त्याचं जे साईडला पाणी आहे ते जास्त निघतं. एक लिटर दूध आहे.
याला एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतरच पुढची प्रोसेस. व्हिनेगरचं जर प्रमाण पाहिलं, एक लिटर दूध आहे तर याच बॉटलचं झाकण आहे हे, व्हिनेगर वापरणार आहे मी, तुम्ही लिंबूसुद्धा वापरू शकता. तर बॉटलचंच झाकण, तीन झाकणं व्हिनेगर घ्यायचं. अगदी कमी पडत नाही, जास्तही होत नाही. जास्त जर व्हिनेगर वापरलं तर आंबटपणा त्याला जास्त येतो आणि कमी वापरलं तर जे पनीरचं हे आहे ते कमी होतं. तर त्याच्यामुळे हे अगदी परफेक्ट आहे, तीन झाकणं एक लिटर दुधासाठी. तर याला उकळी येते, एका वाटीमध्ये काढून ठेवलं मी, म्हणजे प्रमाण आपल्याला समजून जातं. तोपर्यंत एक टोपलं या पद्धतीची चाळणी, अशी जर नसेल तर साधी कोणतीही वापरली तरीही चालते. त्याच्यावर एक रुमाल हे साईडला ठेवायचा, एक खालच्या साईडनं लागणार, एक वरच्या साईडनं. दुधाला चांगली उकळी आली, गॅस बंद करून टाकायचा. पूर्णपणे गॅस बंद केलेला आहे. आता पूर्णच्या पूर्ण नाही टाकायचं, अगदी पहिले थोडंसं टाकायचं, त्यानंतर मिक्स करायचं. लगेच ते पनीर तयार व्हायला सुरुवात होऊन जाते. पाणी साईडला होता, पाहू शकता तुम्ही, लगेच तयार होऊन जातं. आता हे या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं. आता याच्यावर जर पाणी टाकलं नाही, चांगलं धुतलं नाही तर आंबटपणा तसाच राहील. त्याच्यामुळे साधं पाणी आहे, पाणी याच्यावर टाकायचं, म्हणजे त्यातलं जो व्हिनेगरचं पाणी आहे ते सर्व खाली चाललं जाईल. साईडला काढून घ्यायचं. तसं तर धुणं शक्य नसतं, तर असं भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि याच्यामध्ये बुडवायचं एक दोन वेळा.
व्हिनेगरचं जर पाणी राहिलं त्याच्यामध्ये तर आंबटपणा येतो. त्यानंतर हे असं ठेवायचं. आता हे पनीर ज्याचे प्रमाण आहे ते खूप कमी आहे आपलं, त्याच्यामुळे डेअरीतल्यासारखं तर जाड होणार नाही इतकं मोठं, पण जसं हवं आपल्याला तसं होऊन जातं. याच्यावर हा पोळपाट असं ठेवायचा आणि याच्यावर परत काही ओझं ठेवायचं. चांगल्या याच्यात ठेवते मी, थोडंसं ओझं ठेवायचं. त्याच्यावर जर ओझं ठेवलं तर त्याचा जो आकार आहे तो चांगला येतो. त्याच्यामध्ये जे शिल्लकचं पाणी आहे ते सुद्धा बाहेर चाललं जातं. आप-, आपण जर वरच त्याला हाताने पिळून त्यातलं पाणी पूर्ण काढून टाकलं तर ते कोरडं होतं आणि जो पनीरचा आकार आहे तो येत नाही. त्याच्यामुळे पाणी तसंच ठेवलं आणि त्याच्यावर ओझं ठेवून द्यायचं, म्हणजे पाणी पण जातं आणि पाणी साईडला जाता जाता त्याचा जो आकार आहे पनीरचा तो पण येतो त्याला. तर अगदी पाच ते दहा मिनिटामध्येच पनीर आपलं तयार होतं. आता एक पाच ते दहा मिनिटं थांबायचं, त्याच्यानंतर दाखवतेस तुम्हाला. आता दहा पंधरा मिनिटं झाले, याला बाजूला काढून ठेवायचं. अतिशय छान असं पनीर तयार होतं. फक्त हे जे आहे आकार तर आपण आपल्या याच्यावर आहे तो, आता आकारही दिला नाही दिला तरी हे काही वाया जात नाही, खाण्यामध्ये जातच. आता याला जर समजा आजच्या आज तुम्हाला काही करायचं नसेल रेसिपी, दोन तीन दिवस वेळ असेल तर हे ठेवताना फ्रीजमध्ये एका प्लेटीमध्ये पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये हे पनीर ठेवायचं आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवायचं. हे जर असंच्या असं फ्रीजमध्ये ठेवलं तर ते जास्त कोरडं होतं, तर पाण्यामध्ये ठेवायचं, ठेवायचं असेल तर दोन तीन दिवसही राहतं चांगलं. आणि लगेचच्या लगेच करायचं असलं तर लगेच रेसिपी करायची. आता हे कट करून दाखवते तुम्हाला. एक पावच्या जवळपास पनीर हे तयार होऊन जातं.
आकारही जसा पाहिजे आपल्याला चौकोनी त्या पद्धतीचा आलेला आहे. अतिशय चांगलं असं पनीर तयार होतं. जर तोडायचं म्हटलं तर ते पण सॉफ्ट आहे, छान झालं. तर एकदा या पद्धतीचं पनीर तयार करून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला. चा जो व्हिडिओ आहे तो कंप्लीट झाला, भरपूर पनीर झालं, एक पावच्या जवळपास आहे हे. आणि हिशोबाचा विचार जर केला तर घरचं घरी केलेलं पनीर केव्हाही स्वस्त पडतं. तर एकदा नक्की ट्राय करून पहा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये. आणि आता शक्य झाल्यास रोज व्हिडिओ टाकेल, कारण बऱ्याच ताईच्या खूप कमेंट आहे, पण थोडंसं तब्येतीच्या कुरबुरी होते त्याच्यामुळेच काही टाकलं नाही. तर भेटू परत, धन्यवाद.